नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, आता पाहायला मिळणार आहे की प्रतिमाची मेमरी पुन्हा येऊ नये म्हणून प्रियाचा प्रयत्न करत होते. तिनेच प्रतिमा आत्याला चुकीच्या गोळ्या दिल्या होत्या हे रविराजला, सुभेदार कुटुंबाला तसेच अर्जुन आणि सायलीला समजलेलं असतं आणि सायली याचा प्रियाला चांगला जाब देखील विचारते. इकडे सुमन मात्र खूपच मोठा धमाका करणार आहे. प्रेक्षकांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, खूप जबरदस्त ट्विस्ट मालिकेत येणार आहे आणि आवडल्यास लाईक देखील नक्की करा. <clears throat> तर मित्रांनो, सुमन भाजी मार्केटमध्ये भाजी आणायला गेलेली असते तेव्हा नागराज आणि महिपतला तिने एकत्र बघितले होते, पण तिला तेव्हा खात्री नव्हती की नागराज सोबत महिपतच आहे. त्यामुळे ती लगेचच नागराजला काहीच न बोलता, नागराजलाही असे वाटत असते की आपल्याला आपल्या गावंढळ बायकोला काही समजलेलं नाही. मग नागराज पुन्हा महिपतला फोन करत होता, त्याच्याशी बोलत असतो आणि आता त्याचे बोलणे सुमनच्या कानावर पडते. तेव्हा तिला समजतं की हे आताही त्या नालायक महिपत सोबतच बोलत आहे. त्या महिपतमुळे आपल्याला इतका त्रास झाला तरीही हे त्याच्यासोबतच आहेत. नक्कीच काहीतरी गडबड आहे, मला यांच्यावर लक्ष ठेवायला हवं. यांनी त्यांच्या नात्याला लागून काही वेडवाकडं नादाला लागून काही वेडवाकडं करायला नको. त्यामुळे सुमन आता नागराजवरही लक्ष ठेवत असते. तिला समजलेलं असतं की नागराज काहीतरी गडबड करतोय, <clears throat> त्याचं काहीतरी वेगळंच चाललंय. कारण की या अशा माणसासोबत कोण बोलेल ज्याने इतकं सगळं वाटोळं केलेलं असतं घराचं वगैरे. तर मित्रांनो, आता सुमन <clears throat> ठरवते काही झालं तरी मला आता यांच्यावर लक्ष ठेवावंच लागेल. आता दुसऱ्या दिवशी नागराज महिपतला भेटायला जाणार आहे हे सुमनला माहित असतं. मग नागराज घरातून बाहेर पडल्यावर सुमनही लगेच त्याच्या मागोमाग जाते. नागराज महिपतच्या घरी जाऊन <clears throat> ते दोघे दारू पित असतात. हे बघत सुमनला धक्का बसतो. मग सुमन नागराजला विचारताना हातात पुरावा हवा म्हणून त्या दोघांचा व्हिडिओ काढून घेते आणि तिथून निघून येते. पण आता तिला काही सुचत नसतं. तर रविराज आणि प्रतिमा घरी नव्हते, ते देखील सुभेदारांच्या घरी होते. मग घाबरलेले सुमन डायरेक्ट सुभेदारांच्या घरी जाते आणि तिला हे घामाघूम अवस्थेत पाहून कल्पना पाणी देत शांत करते. तेव्हा रविराज सुमनला विचारतो, काय झालं सुमन? तेव्हा सुमन म्हणते, भाऊजी मी आज खूप भयानक गोष्ट बघितली, मला अजूनही माझ्या डोळ्यावर विश्वास बसत नाहीये. हो, पण मी हा व्हिडिओ काढून आणला आहे, तो व्हिडिओ बघताच देखील खूप मोठा धक्का बसणार आहे. मग सुमन अर्जुन आणि रविराजला तो व्हिडिओ दाखवते. ते बघताच रविराज आणि अर्जुनला तर शॉकच बसतो. नागराज काका आहे. अर्जुन म्हणतो, रविराज म्हणतो की हा माझा सख्खा भाऊ नालायक महिपतला मिळालेला आहे. आधी माझी मुलगी आणि आता माझा सख्खा भाऊ, याने तर माझं सर्व कुटुंब खरेदी केल्यासारखं वागतायत. तेव्हा सुमन म्हणते, भाऊजी मला तर काही समजत नाही, असं झालंय कधी मुंगीही न मारणारे हे आज त्या महिपत गुंडासोबत बसून दारू पितायत. तेव्हा सायली म्हणते, हे एकत्र बसून दारू पिताय म्हटल्यावर यांची नक्की काहीतरी चांगली मैत्री असावी, यांचं जुनं काहीतरी ओळख असावी. अर्जुन लगेच म्हणतो, बरोबर आहे तुझं सायली. रविराज आता चिडूनच म्हणतो, आधी माझ्या मुलीने आणि आता माझ्या सख्या भावाने देखील माझ्या पाठीत खंजीरच खुपसलाय. आता प्रेक्षकांनो, रविराज काय करेल, कसं नागराजचे सत्य शोधून काढेल, नागराजचा चेहरा कसा सगळ्यांसमोर आणेल, हे सगळं पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.